श्री हरिहर ओम श्री सांब सदाशिव नमस्तू, शुभम भवतु. सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आराध्य कृपेने कलेच्या विश्वामध्ये आपल्या या Artisan Vision of Life's Canvas परिवारामध्ये मी कलासाधक तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि एकच बोलावंसं वाटतं, जगा वेगळं व्हायचं असेल तर जगा वेगळं. आता पहा, मागच्या ब्लॉगमध्ये आपण नवरात्रीचे पहिले सहा दिवस आणि सहा रंग म्हणजे पांढरा रंग, लाल रंग, शाही निळा रंग, पिवळा रंग, हिरवा रंग आणि करडा रंग आणि ह्या सगळ्यांशी नवरात्रीचा काय आपला आपण संबंध जोडला जातो किंवा काय महत्त्व आहे त्याचं हे आपण पाहिलेलं आहे. ते आपल्याला देवीच्या गुणांची आठवण करून देतात, त्या उत्सवामध्ये चैतन्य भरतात, हे सगळं आपण पाहिलं. आता पहा, सातवा, आठवा आणि नववा दिवस ह्याची आपल्याला थोडंसं ह्या ब्लॉगमध्ये आपण पाहूयात. सातव्या दिवशी आपल्याकडे कडाकण्या बांध बांधल्या जातात, त्याला फुलोराही म्हणतात. आता पहा, मी इथे पीठ मळलंय, त्यासाठी दुधामध्ये थोडासा रवा, मैदा आणि पिठी साखर आणि तुपाचं मोहन घातलंय आणि त्याचे देवीला म्हणजे सवाष्ण्यांची लेणी केली जातात, म्हणजे मंगळसूत्र, बांगड्या, वेणी, फणी, पान, सुपारी, कुंकवाचा करंडा, जोडव्या, विरोद्या, म्हणजे पाच, सात, नऊ किंवा काही जण तर अगदी प्रत्येक गोष्ट करतात. तर आपल्याला जसं जमेल, जितकं जमेल आपण पाच, सात, नऊ या प्रमाणात करून बांधू शकतो. आता हे पहा, मी इथे करंडा करते आहे आणि हा कुंकवाचा करंडा आणि त्याला झाकण असं केलेलं आहे. हे असे वेगवेगळे सगळे आपल्याला त्या ह्याच्यावरती बांधायचं असतं, घटावरती. आता इथे पहा, मी ही कडाकणी करते आहे. अगदी पातळ असं लाटून घ्यायला लागतं आणि हे पहा, इथे अजिबात पीठ लावायला लागत नाहीये. पीठ इतकं व्यवस्थित झालेलं आहे, आपण त्यामध्ये तुपाचं मोहन घातलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित अगदी ते पीठ मळलं जातं. इथे पहा, मी आता म्हणजे मी तुम्हाला म्हटले ना की आपल्याला फणी करायची असते, तर दोन्ही बाजूला असा गोलाकार वाटीने करून सरळ दोन्ही बाजूला कापून घेऊन असे दोन्ही बाजूला होल केलेले आहेत पहा. त्याने आपल्याला जेव्हा ते वरती बांधताना सुई धागा ओवायचा असतो तेव्हा त्या ते जे आपण होल केले ना त्यामधून आपण ते छान बांधू शकतो, म्हणजे तुटणार नाही ती. हे पहा, अजिबात ह्याला पीठ लावायला लागत नाही. आता पहा, हा फुलोरा म्हणजे नक्की काय आहे, तर ते एक प्रकारचं टांगतं खेळणं किंवा लोलक आहेत. पहा ना, आपण ते असे आहेत ना कडाकण्या ज्या असतात ते पाच पाचचे असे घोस तयार केले जातात आणि ते वरती असे मंडपीवर बांधले जातात. आता खरं तर हे ह्याची एक आख्यायिका आहे. जी आई जगदंबा आहे, जिला आपण आई राजा उदो उदो असं म्हणतो, म्हणजे जी आई आहे, साम्राज्ञी आहे, सार्वभौमत्व स्वीकारणारी आहे आणि जिला जगाचा कारभार चालवायचा आहे, अशा अंबाबाईच्या मांडीवरती आणि तिच्या कडेवर हे वीर भगवान परशुराम म्हणजे स्वतः विष्णूंचा अवतार आहे हा, हे आहेत आणि हे तिचं बालकच आहे ते. आणि जेव्हा हे अत्यंत खट्याळ, खूप खोडकर होते आणि ते जेव्हा झोपायचे तेव्हाच भगवतींना किंवा जगदंबेला तिची रोजची कामं म्हणा, दैनंदिन कामं किंवा पाणी आणायला जायचं असेल तर तेव्हा त्या जगदंबा ह्या गोष्टी करायच्या. आणि तेव्हा पाळण्यामध्ये जेव्हा परशुरामांना झोपवलं जायचं ना, तेव्हा सर्वात प्रथम ह्या पाळण्यावर जर कोणी फुलोरा बांधला असेल तर आई जगदंबेने. आणि हेच आपण पुढे स्वीकारलं. आणि मग पुढे काय झालं तर फुलोरा हे मुळात राजतत्वाचं प्रतीक आहे, ऐश्वर्याचं प्रतीक आहे. पूर्वी जेव्हा एखाद्या राजकुमार किंवा राजकुमारी हे पाळण्यामध्ये झोपवायचे त्यांना, तेव्हा त्यांच्या पाळण्यावरती काही खेळणी किंवा काही घोस बांधले जायचे, फुलोरा बांधला जायचा. तर ते सोन्याचे, मोत्याचे, हिऱ्याचे, पोळ्याचे असे घोस बांधले जायचे त्यांना खेळण्यासाठी आणि त्या लोलकांच्या सोबत ते लहान बालक खेळायचं. आता पहा ना, जेव्हा जगदंबा होती तेव्हा तिने हे बांधलेलं होतं. त्यानंतर जेव्हा राजे होते, रा म्हणजे राजांच्या काळात वगैरे हे पाळण्यांवर बांधलं गेलं आणि तेच पुढे आपण स्वीकारलं आणि आपल्याही बा बाळांच्या पाळण्यावरती आजही आपण छान अगदी खेळणी लटकवलेली असतात. तर हा हा त्याचाच एक भाग आहे. आणि रवा मैदा किंवा गव्हाचं पीठ हे पूर्वी श्रीमंतांचं प्रतीक मानलं जायचं किंवा प्रतिष्ठेचं होतं, कारण सर्वसामान्य लोक ही इतर वेळी ज्वारी, बाजरी हेच खात असत. अगदी सणावाराला असं हे रवा मैदा आणलं जायचं आणि याचे पदार्थ करून खाल्ले जायचे. त्यामुळे हे सगळं अगदी मी नेहमी म्हणते ना की आपली संस्कृती ही खूप श्रीमंत आहे. आपण ह्या सगळ्याला आपण जतन करायला हवं. यामागे काहीतरी कारणं आहेत आणि म्हणूनच मला हे सांगावंसं वाटलं. इथे पहा, हे आता मंगळसूत्र करते आहे मी. हे असे सगळी आपण हे पहा, हा असा फुलोरा करून आता आपल्याला हे एका दोऱ्यामध्ये असे घोस करून हे त्या मंडपीवर बांधायचे आहेत, बांगड्या करायच्या आहेत. आता इथे पहा, हे सगळे माझे असे कडाकण्या करून झालेले आहेत आणि त्या मी अशा छान पाच पाचचे असे घोस तयार करून घेते आहे. हे पहा, आणि आपण जे लहान लहान त्यामध्ये छिद्र केलेली आहेत ना, त्यामधून हे व्यवस्थित अगदी ओलं जात आहे. इथे पहा, मी नऊ कडाकण्यांची माळा केलेली आहे आणि त्याला ना सगळ्या ह्याला मी असं कॅरी बॅगने थोडंसं कव्हर केलं आहे. याने काय होईल ना की आपण जेव्हा तिथे घटावरती जेव्हा मंडपीवर हे सगळं बांधणार, तिथे आपण देवीला फुलं वाहिलेली असतात, फळं वाहिलेली असतात, नैवेद्य दाखवलेले असतात. मग आत्ताचं जे वातावरण आहे ना, या दिवसांमध्ये खूप चिलटं किंवा माशा वगैरे येण्याचा म्हणजे संभव असतोच. तेव्हा हे सगळं असं जरा आपण कॅरी बॅगमध्ये घातलं तर तिथे फार अगदी चिलटं वगैरे होत नाहीत. हे पहा, हे मी मगाशी म्हटले ना, हे सगळं असं मी ह्याच्यामध्ये ओवून घेते. वेणी, फणी, नंतर जोडव्या, विरोद्या. आणि ह्या पहा कुंकवाचा करंडा आहे, त्यात पण अगदी चिमूट चिमूट हळदी कुंकू घालून मग ते आपण ह्याला बांधायचं असतं, कारण कुंकवाचा करंडा कधीही मोकळा ठेवू नये. आणि हे पहा, मी हे असं मंडपीवर घटाला बांधून घेतलंय. आणि हा तो घोस हाही मी पुढेच बांधून घेते आहे. सगळं बघा कसं अगदी सुरेख वाटायला लागतं अगदी. हे आता पाच जे घोस आहेत ना ते मंडपीच्या चारी बाजूला आणि एक मध्ये असं असं बांधून घेणार आहे. आता मी इथे खाली जे मंदिर आहे तिथे आली आहे. तिथेही देवीला हळदी कुंकू वाहून, रोजच्याप्रमाणे घटालाही हळदी कुंकू वाहून. आता काय होतं ना की खूप जणं इथे देवळामध्ये येतात, त्यामुळे मी रोज अगदी पाणी वगैरे घटाला घालत नाही, कारण खूप पाणी होऊ शकतं. अगदी एखाद दिवसच मी घटाला पाणी घातलं, एक दिवस घातलं काय आणि रोज घातलं काय, त्यामुळे फक्त एक दिवस मात्र मी पाणी घातलं होतं. आणि हे आता मी इथे असं इथेही हा फुलोरा बांधलेला आहे पहा मंदिरामध्ये. आणि आज आता ही आहे अष्टमी आणि आज कन्यापूजन असतं, तर तेव्हा मी इथे मुलींना देण्यासाठी पहा एक छानसं हे पहा हे असं मेकअप किट आणलेलं आहे, छोटं छोटं अगदी. आणि थोड्याशा जर मो मोठ्या मुली असतील तर त्यांच्यासाठी लिप बाम आणलेलं आहे. आणि इथे पहा मी पुन्हा देवीला, आपण आधी तिलाच मान द्यायला हवा नाही का, तेव्हा हे सगळं मी असं देवीला वाहून घेतलं आहे. पुन्हा हळदी कुंकू वगैरे, हा म्हणजे देवीला काही नाही, फक्त हळदी कुंकू वाहिलं ना तरीसुद्धा ती आपल्याला सर्व काही ऐकतेच आपलं. रोज असं हार घातलंय आणि ह्या माळा ज्या असं पाहिलं ना की इतकं छान वाटतं आपल्याला की फक्त फुलांच्या आणि ह्याच्या सुगंधानेच ती आपल्याला इतकं काही. ही अशी सुंदर आज मी वेणी आणलेली आहे देवीसाठी, हे पहा, आणि तीही मी आज देवीला घातली आहे. असं सुरेख असं देवीचं रूप अगदी फुला पानांनीच फुलून दिसायला लागतं. हे पहा, हे पहा, तुम्ही सगळेजण दर्शन घ्या, किती खुलून दिसतंय हे देवीचं रूप. आणि आता इथे ही आरती चालू आहे आणि देवीची आरती करण्यासाठी आजूबाजूचे खूप आनंदाने सगळेजण अगदी न बोलवता सुद्धा जमा होतात. खरोखरच देवीचं म्हणजे मी काय सांगणार, ज्याला अनुभव येतो ते येतातच. आणि हे पहा, आता कन्यापूजन करते आहे. ही छोटीशी पिल्लू आमचं, हे छान अगदी मी तिला हळदी कुंकू छान असं तिला सगळं म्हणजे अगदी ती हाताने करून घेते. पहा, मला हे कर, मला ते कर, म्हणजे देवी सगळं मला अत्तर लाव, मग इकडे लावलं तर इथेही लाव, असं चालू होतं अगदी. नंतर हेही माझं एक बाळच, हिलाही आता मी पाय धुवून असं स्वस्तिक म्हणजे लक्ष्मीचं आपण प्रतीक मानतो, तर पायावर कुंकवा म्हणजे कुंकवानं असं स्वस्तिक काढून घ्यायचं, हळदी कुंकू व्हायचं. आणि मला असं वाटतं की ह्या गोष्टी आपण केल्यानं, आपण मुलांना म्हणतो नेहमी की मोठ्यांच्या पाया पडा किंवा मोठ्यांना मान द्या, पण जेव्हा हे लहान मुलं आपल्याकडून पाहणार की मान कसा द्यायचा, मोठ्यांना कसं आपण वागवलं पाहिजे, हे ते आपल्याकडूनच शिकणार आहेत. तेव्हा हे असे आपण लाड जर केले तर तेही आपल्याकडूनच ह्या गोष्टी शिकणार आहेत, हो की नाही? ह्या प्रथा कदाचित त्यासाठीही असू शकतात. हे पहा, हे माझं बाळ, थोडंसं नटखटच म्हणायचं, भगवतीच, आणि तिचीही मी पूजा करते आहे. आणि असं ओवाळून तिचाही सगळा लाड झालेला आहे इथे करून. आणि आता अशी ही अष्टमीची पूजा झालेली आहे. देवळातही बऱ्याच लहान मुली आल्या होत्या.
त्यांनाही मी कन्यापूजन केलं होतं. आणि हा आहे दिवस नवमीचा आणि या दिवशी घट हलवायचे. आता त्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. आता मागच्या वेळी मी गणपतीमध्ये दाखवलं होतं थोडंफार पुरणपोळीचा स्वयंपाक करताना, त्यामुळे आता आज खूप खूप म्हणजे खूपच गडबड असते. देवपूजा करायची अस म्हणजे देवपूजा आज नाही करत, आज फक्त घट हलवले जातात, परंतु सगळा स्वयंपाक आणि देवाचं वगैरे करेपर्यंत तळी भरायची असते. ह्या सगळ्या गोष्टी करण्यात जो वेळ जातो त्यामुळे इथे मी काही पुरणाचा स्वयंपाक करताना दाखवलं नाही आहे. पण हा सगळा स्वयंपाक करून झालेला आहे आणि आता वाजलेत साडे अकरा. तेव्हा मी इथे माळा बांधून घेते, आज नववी माळ. तेव्हा माळा बांधून देवीला हळदी कुंकू वाहून तिला नैवेद्य दाखवला आहे. आणि हे पहा, हे मागे पण एक दत्ताचं मंदिर आहे, गणपती आहे. आणि इथे आता मी त्यांनाही नैवेद्य दाखवून घेते आहे. हे पहा, हे असं मला माहीत नाही पण काहीतरी मनातनं खूप शांत वाटतं जेव्हा ह्या गोष्टी आपण करतो ना, तेव्हा त्या दुसऱ्या कोणासाठी आपण करतच नाही ना, देवाने काहीतरी द्यावं म्हणून करतो आपण. ह्या गोष्टीने आपल्याला आत्मशांती मिळत असेल तरच ही गोष्ट मला वाटतं की करावी. हे काहीतरी मिळण्यासाठी किंवा कोणाला तरी करून दाखवायचं आहे म्हणून असं अजिबात करू नये. त्यातून आपल्याला आत्मशांती मिळते का तरच ह्या गोष्टी कराव्यात असं मला तरी वाटतं. आता पहा, घरचाही घट हलवायचा आहे तेव्हा घटाला देवीला हळदी कुंकू वाहून घेतलंय, माळा घातलेली आहे आणि त्यानंतर हे असे नैवेद्य नवदेवींचे, नवदुर्गांचे नऊ असे छोटे छोटे नैवेद्य हे नैवेद्य दाखवायचे असतात. आणि हा संपूर्ण असा ताटाचा एक नैवेद्य हा आपला देवांना दाखवायचा असतो. हे पहा, हे असा नैवेद्य मी आधी दाखवून घेते आहे, कारण उपवास तसा काही देवांना नसतोच, उपवास हा आपल्याला असतो. आपण देवांना नऊ दिवस अगदी उपवासाचं नैवेद्य दाखवला तरीही चालतो किंवा खीर पुरी असं. आणि मला वाटतंय की घरामध्ये सगळ्यांनाच काही उपवास नसतात. तेव्हा हे पहा, आता इथे जे आमचे भराडी येतात रोज ते आणि घरातले इतर सदस्य असे सगळे मिळून हे घट हलवत आहेत. हे पहा, आणि हा घट हलवून झाल्यानंतर ह्या घटाला फक्त थोडंसं सरकवून ठेवायचं आहे. आज काही आपल्याला पूर्ण सगळं काढायचं नाही किंवा देवपूजा आज करायची नाही आहे. आणि इथे तळी भरली जाते पहा. ह्या सगळ्याला खूप महत्त्व आहे. आता ही तळी भरण्याची पद्धत ही ज्यांची त्यांची प्रत्येकाची वेगळी असते, प्रत्येकांची वेगळ्या, फार काही फरक असेल असं मला वाटत नाही, पण ही आता आमच्याकडे आहे तर त्याचं ही तळी भरली जाते आहे. कोणतंही शुभ कार्य किंवा महत्त्वाच्या कार्यावेळेस असं घरी तळी भरली जाते आणि खूप प्रसन्न असं वातावरणामध्ये आता देवीला आपण हलवतो आहे. आता हे पान असं आपण देव्हाऱ्यामध्ये ठेवायचं असतं, तेही ठेवून घेतोय. आणि इथे हे असं सगळं झाल्यानंतर पुढच्या कामांना लागायचंय. तेव्हा आपण पाहूयात की आपले जे पुढचे तीन रंग म्हणजे केशरी रंग. आता हा केशरी रंग म्हणजे सर्वां आपल्या तिरंग्यामध्ये, भारताच्या ध्वजामध्ये हा केशरी रंग सुद्धा आहे. हा रंग त्याग, शौर्य, धैर्य आणि निष्ठा दर्शवतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये केशरी म्हणजे भगवा रंग पवित्रता, त्याग आणि ज्ञानाचं प्रतीक मानला जातो. तसंच हनुमानाच्या मूर्तीवर केशरी रंग रंगात आपण त्यांना दर्शवल्या जातात, कारण ते ब्रह्मचर्य आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. बौद्ध धर्मात केशरी भिक्षुकांचं वस्त्र आत्मज्ञानाचं आणि उच्च ध्येयांचं प्रतीक आहे. तसंच मोरपंखी रंग हा ताजेपणा, आशेचं प्रतीक आहे. मोरपंखी रंग परिधान केल्यानं जीवनात शांतता, सौभाग्याची भावना येते.
गुलाबी रंग हा प्रेम, स्त्रीत्व, करुणा आणि शांतता या भावनांशी जोडलेला आहे. हा रंग कोमलता, आपुलकी आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. त्याचबरोबर तो नवीन सुरुवात, आरोग्य आणि आनंदाचंही प्रतिनिधित्व करतात. आता बघा, हा दिवस आहे दसऱ्याचा. आता नवव्या दिवशी आमच्याकडे पाहुण्यांना जेवण केलं जातं, तेही तुम्हाला इथे पाहायला मिळालंच असेल. मी खूप काही त्यामध्ये दाखवलं नाही आहे, अगदी छोटंसं दाखवलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी ही पूर्ण अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि ही पूजा झाल्यानंतर जे घटामध्ये धान्य आपण पेरलेलं होतं, जे उगवून आलेलं धान्य होतं, हे असं सगळ्या देवांवरती आपल्याला वाहायचं असतं. हे पहा, अशी फुलं वाहून धान्य वाहून घ्यायचं. त्यानंतर नारळ फोडून घेतलाय आणि आता खाली देवळातही जाऊन मी पूजा करणार आहे. कारण कसं, आपण नऊ दिवस तिथे पूजा केलेली आहे, तिची सेवा केलेली आहे, तेव्हा आज दसऱ्याच्या दिवशी आपण विजयाचा दसरा म्हणतो, त्यामुळे आज पूजा होणं फारच गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे इथे मी, आणि आज विजयादशमी आहे त्यामुळे मुख्यतः झेंडूच्या हाराला फार महत्त्व आहे, झेंडूच्या फुलांना फार महत्त्व आहे. तेव्हा आज मी इथे झेंडूचा हार घातला आहे, देवीला हळदी कुंकू वाहून घेतलं आहे, छान असे तिला ओवाळलं आहे. कारण कसं आहे ना की कोणतंही यश प्राप्त झाल्यानंतर किंवा शुभ काही कार्य असेल तर आपण कुठला विजय होऊन आलो तर आपण त्यांची आरती करतो, त्यांना ओवाळतो. आणि आज देवी आता विजयी होऊन आलेली आहे, असुरांवर तिने विजय मिळवलेला आहे आणि सगळं मंगलमय झालेलं आहे. तेव्हा असं ओवाळणं हे खूप शुभ समजलं जातं. तेव्हा देवीला, घरातील सगळ्यांना असं आज आपण ओवाळतो, तिचं तोंड गोड करतो. जे जमेल, ज्या ज्या पद्धतीने जमेल तसं आपण आनंदोत्सव साजरा करतो, विजय साजरा करतो. आणि हे सगळं करताना आपण त्याला आपट्याची पानं व्हायची असतात, कारण आज ह्याला फार महत्त्व आहे. आपट्याच्या पानांना ते आपण सोनं म्हणून वाटतो आणि त्याची सुरुवात आपण देवांना देऊन करतो. आणि म्हणतानाही असं म्हटलं जातं की सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहा.
तेव्हा हे पहा, इथे मागेही असं एक मंदिर आहे, इथे औदुंबराचं झाड आहे आणि इथे दत्त मंदिर आहे आणि तिथेच हे असं गणपतीचंही मूर्ती आहे. आणि ह्या सगळ्यांना मी हळदी कुंकू वाहून नैवेद्य दाखवून त्यांनाही आपट्याची पानं वगैरे देऊन आपण आजच्या दिवशी ह्या अशा सगळ्या देवांना नैवेद्य आपट्याची पानं देऊन हा आजचा आनंद उत्सव साजरा करायचा असतो. आणि त्याचबरोबर आपल्याकडे ज्या गाड्या असतात तर त्याही आपण पूजा करायची असते. तर मुलांना आपण पहा, असं जर का आपण त्यांच्या पुढे हे जर गोष्टी केल्या तर त्यांनाही याची माहिती होईल आणि पुढची पिढी हे नक्की करतील. मी म्हणत नाही की हे अगदी सतत हेच करत बसायला हवं किंवा हे करायलाच हवं, पण मला असं वाटतं की सगळं करून आपण हे करायला काहीच हरकत नाही. त्यातून आपल्याला रोजच्या जीवनातून आपण थोडंसं असा वेगळा आनंद घेतो, वेगळा दिवस साजरा होतो, आनंद आपल्यालाच मिळतो आणि आपण कुटुंबीय याच निमित्ताने एकत्र येतो. आणि पहा, आता इथे मी गाड्यांचीही पूजा करणार आहे. त्यांनाही आपण आपल्या घरातलं लक्ष्मी स्वरूपच मानतो, कारण आपण याने प्रवास करत असतो. आपल्या कुटुंबियांना आपल्याला सुखरूप ठेव असं आपण नेहमीच देवाला सांगतो, तेव्हा त्यांचीही आपण आज पूजा करून ज्या ज्या गोष्टी म्हणजे आपण आज खंडेनवमीच्या दिवशी हत्यार पूजन केलं जातं, दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन केलं जातं, तर हे सगळं कर करताना आपली मुलं हे सगळं पाहणार आहेत आणि हेच पुढे करणार आहेत. आणि हे करताना आहे ना, मी ही चिन्ह हातानेच काढलेली आहेत, म्हणजे सरस्वती चिन्ह, की जेणेकरून ती मुलं पुढे जाऊन ते काढतील. विकत तर मिळतंच ह्या गोष्टी आता, पण ह्या गोष्टी माहीतही असायला हव्यात. आणि असं हळदी कुंकू वाहून वगैरे सगळीकडे पूजा करून घेणार. आणि आता पहा, हे दिवसभर असं झाल्यानंतर संध्याकाळी मात्र थोडंसं कुटुंबाबरोबर विश्रांती हवी असं सगळ्याच कुटुंबाला वाटत होतं, कारण काल घरी भरपूर पाहुणे होते, असं थकायला झालं होतं. अगदी आजचा नैवेद्य वगैरे करून झाला घरामध्ये आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही म्हणजे साधाच आज नैवेद्य केलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही आज बाहेर जेवायला जायचं ठरवलं होतं, कारण सगळेच रोजच्या ह्या अशा पूजा आणि हे बरेच दिवसांपासून म्हणजे अगदी गणपती दसरा म्हणजे हे नऊ दिवस हे सगळं चालू असल्यामुळं आज आता आम्ही संध्याकाळी थोडंसं कुटुंबाला वेळ दिला आहे.
मी खूप आतुर आहे तुम्हाला पुन्हा पुढील भागामध्ये भेटण्यासाठी कलेच्या या Artisan Vision of Life's Canvas या चॅनलवर सप्तरंगांची उधळण करण्यासाठी. पुन्हा भेटूयात पुढील भागामध्ये आपल्या जीवनाच्या कॅनव्हासवर प्रेमपूर्वक नवे रंग भरण्यासाठी. तोपर्यंत तुमच्याही आयुष्याच्या कॅनव्हासवर आपापल्या आराध्यांची कृपादृष्टी होत राहून सुरेख रंगांची उधळण होत राहो अशी मी प्रार्थना करते. हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय? हा माझा प्रयत्न तुम्हाला आवडला का? हे मला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि वेगवेगळे भाग पाहण्यासाठी, वेगवेगळे विषय पाहण्यासाठी ही माझी यूट्यूब वाहिनी अर्थात या Artisan Vision of Life's Canvas ह्या वाहिनीला हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचं सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे नवीन भागाला की तुम्हाला लगेच मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन भागामध्ये अजून एका सुंदर अशा नवीन वेगळ्या रंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यातही सुरेख रंग भरत राहा. धन्यवाद.